लोकसभा निवडणुकीत राशपाला पिपाणी चिन्हाचा मोठा फटका बसला होता. त्यानंतर राशपकडून यापूर्वी पिपाणी चिन्ह गोठवावं अशी निवडणूक आयोगाला विनंती करण्यात आली होती. अखेर निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह गोठवलंय. राशपाला हा मोठा दिलासा मानला जातोय. रत्नागिरीमध्ये महायुतीमधील अंतर्गत धुसफूस समोर आली आहे. राष्ट्रवादीकडून रत्नागिरीच्या शिवसेनेच्या पालकमंत्र्यांवर निशाणा साधला गेलाय. अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते अजित यशवंतराव यांच्याकडून भुवया उंचवणारं ट्विट करण्यात आलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली रत्नागिरीच्या पालकमंत्र्यांकडून लाडक्या भावाचा छुपा प्रचार सुरू आहे. भाऊ किरण सामंतांना जनते जनतेवर लादलं जात आहे असं ट्विट राष्ट्रवादीकडून करण्यात आलंय. पुण्यातील धानोरीमधील परप्रांतीय मेडिकल मालकाने मराठी भाषेचा अपमान करत मराठी बोलण्यास नकार दिला. तसेच मराठी मुलाचा अपमान केला होता. यामुळे मनसैनिक गणेश पाटील आणि कृष्णा मोहिते, मनोज ठोकळ या महाराष्ट्र सैनिकांनी मेडिकल मालकाला चोप दिल्याची घटना घडली आहे. जयंत पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे असं वक्तव्य केले. तसेच दुधालाही योग्य भाव दिला नाहीये असंही पाटलांनी वक्तव्य करत राज्य सरकारवर टीका केली आहे. जरांगे तुमचा पॉलिटिकल गेम होतोय असं भाजपाचे आमदार अमित साटम यांनी वक्तव्य केलंय. तसेच जरांगे यांना सुबुद्धी मिळो अशी प्रतिक्रियाही आमदार अमित साटम यांनी व्यक्त केली आहे. एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला विष्णूचा तेरावा अवतार समजते. एक व्यक्ती आहे या देशात तिला असं वाटतं की श्री प्रभू श्री प्रभू श्रीराम यांचे बोट धरून मीच त्यांच्या अयोध्येच्या राम मंदिरात घेऊन गेलोय. एक व्यक्ती आहे या देशात ती स्वतःला सुपरमॅन समजते. एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला नॉन बायोलॉजिकल पद्धतीने अजैविक पद्धतीने जन्माला आलो म्हणजे मला वरुण देवानं जन्माला घातलंय अशा प्रकारे बोलून लोकांना भयभीत करत आहे अशी टीका संजय राऊत यांनी नाव न घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. भाजपा पक्ष वाढीसाठी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक सक्रिय झाले आहेत. मुंबईतील भाजपाच्या माजी जिल्हाध्यक्षांची जनसंपर्क कार्यालयात बैठक घेऊन पक्षवाढी संदर्भात चर्चा करण्यात आली आहे. प्रत्येक माजी जिल्हाध्यक्षाने आव्हानात्मक परिस्थितीत पक्ष वाढवला असून त्यांच्या कार्याचा आणि अनुभवाचा पक्षाला फायदा व्हावा या दृष्टीने पाचही माजी जिल्हाध्यक्षांसोबत बैठक आयोजित करण्यात आली होती.
भाजपाचे निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव, अश्विन वैष्णव यांच्यासोबत इतर पदाधिकारी यांची बैठक झाली आहे. सरकारने घेतलेले निर्णय कसे पोहोचवावे या संदर्भात काल बैठकीत निर्णय झालाय. आगामी काळात महायुती म्हणून विधानसभा निवडणुका लढवल्या जातील असं रावसाहेब दानवे यांनी वक्तव्य केलंय. भारतीय जनता पक्षाचे Pune येथे एकवीस जुलै रोजी अधिवेशन आहे. जागा वाटपाची चर्चा तिन्ही प्रमुख नेते एकत्र बसून करतील असंही दानवेंनी वक्तव्य केलंय. देशामध्ये गेल्या दीड महिन्यापासून अतिरेक्यांच्या कारवाया वाढल्या आहेत. जम्मू परिसरामध्ये एप्रिल ते सोळा जुलैपर्यंत बारा जवान शहीद झाले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा देशाची सुरक्षितता धोक्यात आलेली आहे. याच्या निषेधार्थ शिवबाठा धुळे जिल्ह्याच्या वतीने अतिरेक्यांच्या आतंकवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करतेय. केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करत यावेळी आंदोलन करण्यात आले. शरद पवार शुक्रवारी अकोले दौऱ्यावर आहेत. नियोजित कार्यक्रमांसाठी दौरा शरद पवारांचा असल्याचं मानलं जात आहे. यावेळेस शरद पवार कार्यकर्त्यांसोबत संवाद साधणार आहेत. लोकसभा निवडणुकांनंतर पवारांचा हा पहिलाच अकोला दौरा आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी भाजपा कार्यालयाला भेट दिली होती. परळी रेल्वे संदर्भात रेल्वे मंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी मुंडे भाजपा कार्यालयात पोहोचले होते. यावेळेस त्यांनी पूर्वी भाजपात असतानाचे दिवस आठवले असं वक्तव्य केलंय. कोल्हापूर येथे विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर नावाचं गाव आहे, परंतु या गजापूर गावामध्ये काही समाजकंटकांनी अतिक्रमणाच्या नावाखाली घराची आणि सामानांची तोडफोड केल्याचं समजत आहे. ही घ- ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे. कोल्हापूर जिल्ह्याने महाराष्ट्राला आणि भारताला समता, समानता, बंधुत्व शिकवलंय. त्यामुळे याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तशी घटना घडणं अत्यंत चुकीचं आहे. या प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सचिन खरात यांनी केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत बारामतीतून युगेंद्र पवार हे आमदार असतील असा उल्लेख वक्त वक्त्यांच्या भाषणातून झाला. त्यातच भावी आमदार या आशयाचे फलक बारामतीत झळकत आहेत. याबाबत युगेंद्र पवार यांना विचारलं असता आपलं सगळं आपले सगळे कार्यकर्ते नवीन आहोत, मी पण नवीन आहे, आम्ही सर्व तरुण आहोत, आमच्यात उत्साह जास्त आहे, त्यामुळे काही जण बोलून गेले असतील अशा प्रक- अशी प्रतिक्रिया युगेंद्र पवार यांनी दिली आहे.
काँग्रेसच्या शुक्रवारी दोन बैठका पार पडणार आहेत. सकाळी सुकाणू समितीची बैठक होणार आहे, तर दुपारी काँग्रेस कार्यकारिणीची बैठक होणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली या बैठका पार पडणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीबाबत बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला उपस्थित राहणार आहेत. के सी वेणुगोपालही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. जरांगेंना आव्हान दिल्यानंतर आमदार प्रसाद लाड यांना धमक्या येऊ लागल्यात, तसेच शिवीगाळ करण्यात येऊ लागली आहे. जरांगेंना आव्हान दिल्यानंतर लाड यांना धमकी सत्र सुरू झालंय. जरांगे यांनी प्रथम केली प्रथम लाड यांना शिवीगाळ केली, त्यानंतर प्रसाद लाड यांनी समोरासमोर चर्चेसाठी या असं आवाहन आव्हान दिलं होतं. त्यानंतर हे धमकी सत्र सुरू झालं. करमाळा विधानसभेसाठी नारायण पाटील यांच्या नावाची घोषणा झाली आहे. माजी आमदार नारायण पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. राष्ट्रपा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी घोषणा केली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी नारायण पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना मतांचं लीड दिल्यामुळे नारायण पाटील यांना बक्षीस मिळालं.